Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
राहत्या घरात झालेल्या स्फोटामध्ये एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर भाजल्यानं जखमी झाल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. जखमींवर पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान मृत अतुल बाड याच्या नातेवाईकांनी मुलाच्या घातपाताचा संशय व्यक्त केला असून या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून संबंधितांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. दरम्यान शुक्रवारी पहाटेच्या सुमारास महूद तालुका सांगोला येथील दिघंची रोडवरील एका बिल्डिंगमध्ये घडली आहे. अतुल बाड असं मृताचं नाव आहे तर दीपक विठोबा कुठे असं जखमीचं नाव आहे. दरम्यान मध्यरात्री स्फोटाच्या आवाजानं सुमारे 1 किलोमीटर परिसर हादरून गेल्यानं लोक घराबाहेर पळाले तर स्फोटात बिल्डिंग चौफेर अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. समोरील शटर सुमारे 250 फूट अंतरावर जाऊन फेकलं गेलंय. दुर्घटनेची माहिती मिळताच सांगोला पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला तातडीने पंढरपूर येथील उपचाराकरिता हलवलंय. सांगोला येथील ग्रामीण रुग्णालयासमोर मृत अतुल बाड याच्या नातेवाईकांनी प्रचंड गर्दी केली होती.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.